काही लोक त्या नकारामध्ये अडकून राहतात. नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे नकार. नकार हा शब्द ऐकला की आपणाला वाईट वाटतं, तो अपमानासारखा वाटतो, तो अपयशासारखं पण वाटतो. पण खरं सांगायचं तर नकार म्हणजे थांबणं नाही, तो एक नवीन वळण आहे. जिथे नाही मिळत तिथं काहीतरी नवीन आपली वाट बघत असेल, काहीतरी नवीन आपल्याला मिळणार असेल. जिथे नकार आहे ते आपल्यासाठी नव्हतं, काहीतरी वेगळं असू शकते, वेगळी दिशा असू शकते. नकार आपली किंमत ठरवत नाही, ती आपली दिशा बदलते. प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागे बरेचसे नकार लपलेले असतात. फरक एवढाच, काही लोक त्या नकारामध्ये अडकून राहतात आणि काही लोक त्या नकारामधनं शिकून नवीन वाट शोधतात आणि पुढे जातात. मग आज एखादा नकार मिळाला असेल तर स्वतःला सांगा, ही शेवट नाही, ही नवीन सुरुवात आहे. आजचा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा.